यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत आहे तर आज सकाळी सांगलीच्या कृष्णा नदीत बायपास पुलावरून पोहण्यासाठी दोन तरुणांनी उडी मारली होती कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या या दोन तरुणांना सरकारी घाट जवळ सांगलीतील रेस्क्यू टीमने प्राण वाचवले आहे रेस्क्यू टीमच्या अनिकेत कोळी ओंकार मेंढगुले अमित शिंदे अमोल पाटील यांनी प्राण वाचवले आहे मध्ये कृष्णा नदीत पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असताना दोन तरुणवरून वाहत येत होते स्वामी समर्थ घाटावर हे तरुण दिसले आणि त्यांना आत येता येत ये ये नव्हते त्यांच्या पायाला पाय त्यांचे चालत नसल्यामुळे त्यांना वाचवून वर्डा वरडा असा आवाज येत होता असा आवाज आल्यानंतरनं स्वामी समर्थ घाटावरून मी त्या पाण्यामध्ये उडी घेऊन त्यांना स ढकलत ढकलत कृष्णामाई घाट येथे एका पिलरला धरून ठेवण्यात आले तिथून रेस्क्यू टीम आणि विश्वसेवा फाउंडेशन तसेच शिव निवा हिंदुस्तान हिंदुस्थान यांच्या माध्यमातून त्या मुलाला वाचवण्यात यश आलेलं आहे साईडला काढण्यात आलेला आहे